नमस्कार, मी प्राध्यापक रविंद्र मयुरे. बघा, आपल्या समाजामध्ये आपण जगत असताना रोज आपल्याला बरेचसे लोक भेटतात. प्रत्येक व्यक्तीचं वागणं, विचार करण्याची पद्धत, राहण्याची पद्धत ही वेगवेगळी असते. आणि ही जी विचार करण्याची पद्धत, राहण्याची पद्धत, वागण्याची पद्धत ही जी आहे, तो ज्या वातावरणामध्ये राहतो, तो ज्या लोकांमध्ये राहतो त्याच्यानुसार ती निर्माण होत असते. म्हणून आयुष्यामध्ये जगत असताना सगळ्यात महत्त्वाची जर कोणती गोष्ट असेल तर विचार चांगल्या प्रकारे करता आला पाहिजे. कारण विचारांमुळे व्यक्तीची प्रवृत्ती निर्माण होते. प्रवृत्ती हा प्रकार काय असतो की तुम्हाला आयुष्यामध्ये जगामधल्या सगळ्या जरी गोष्टी भेटल्या, सगळ्या म्हणजे तुम्हाला पैसा भेटला, संपत्ती भेटली, पद भेटलं, मान सन्मान भेटला, तरी तुमची प्रवृत्ती जात नसते. एक व्यक्ती एका पानटपरीवरती गेला आणि पानटपरीवर जात असताना त्यांनी त्याच्याकडे असलेली जी कार आहे ती बाजूला पार्क केली आणि पान घेण्यासाठी तो पानटपरीवरती गेला. पानटपरीवरती गेल्यानंतर त्यांनी पानटपरीच्या मालकाला एक मसाला पान मागितलं. लगेच त्यांनी ते मसाला पान तयार करून पानटपरीच्या मालकांनी समोरच्या व्यक्तीला दिलं आणि त्याच्याकडून 10 रुपये घेतले आणि आपल्या गल्ल्यामध्ये टाकले. मग पानटपरीच्या मालकाने सहज त्या समोरच्या व्यक्तीला प्रश्न विचारला की सर, ही जी तुम्ही कार घेतली ही केवढ्याला घेतली? तर समोरचा व्यक्ती म्हणाला 20 लाख रुपयाला. त्यावेळेस तो काय उद्गारला पानटपरीचा मालक, काय वेळेत म्हणे तुम्ही 20 लाख रुपये तुम्ही त्या कारमध्ये खर्च केले? माझ्याकडे जर 20 लाख रुपये असते तर मी 20 चौकांमध्ये 20 पानटपऱ्या टाकल्या असत्या. आता पानटपरीच्या मालकाचा विचार करण्याची पद्धत चुकीची नाहीये, पण ती प्रवृत्ती आहे. त्यांनी त्याच्यानुसार विचार केला आणि समोरच्या व्यक्तीला वाटले म्हणून त्यांनी 20 लाख रुपये त्या कारमध्ये इन्व्हेस्ट केले. हा एक विचारांचा भाग आहे. मला तेच सांगायचंय की व्यक्तीची विचार करण्याची जी पद्धत आहे ती आयुष्यामध्ये कधीही बदलत नाही. त्याच्याकडे कितीही गोष्टी आल्या तरी तो त्यामध्ये बदल करू इच्छित नाही आणि यालाच प्रवृत्ती म्हणतात. आणि याचं सगळ्यात चांगलं उदाहरण म्हणजे एका राज्यामध्ये एक राजा आपल्या चांगल्या पद्धतीने राज्य करत होता. त्याच वेळेस त्याच्याकडे एक 25 वर्षाचा एक तरुण आला आणि त्यांनी महाराजाला विनंती केली की महाराज, मला आपल्या राज्यामध्ये नोकरीला ठेवण्यात यावं. त्यावेळेस राजाने विचारलं, तुला का बरं मी नोकरी द्यावी? असं काय आहे तुझ्याकडे की ज्याच्यामुळे मी तुला नोकरीला ठेवायला पाहिजे?
त्यावेळेस तो 25 वर्षाचा तरुण राजाला म्हणाला, महाराज, माझ्यामध्ये असं काही आहे की मी व्यक्तीचा चेहरा किंवा एखाद्या प्राण्याचा चेहरा किंवा प्राण्याचं राहणं हे बघून तो प्राणी किंवा व्यक्ती कसा आहे, तो कुठला आहे, तो कसा वागतो हे मी सांगू शकतो. राजाला आश्चर्य वाटलं की अशा प्रकारे काही कोणतरी व्यक्ती एखादं काम करू शकतो. म्हणून राजाने त्याला नोकरीवर ठेवलं आणि नोकरीला ठेवल्यानंतर राजाकडे जो घोड्यांचा तबेला होता त्या ठिकाणी राजाने त्याची नियुक्ती केली. तो तरुण त्या ठिकाणी काम करायला त्यांनी सुरुवात केली. साधारणतः 1.5-2 महिने झाले असतील त्यावेळेस राजाने त्या नोकराला आपल्याकडे बोलून घेतलं आणि त्याला विचारलं, काम कसं चाललं? तो ने काम एकदम व्यवस्थित चाललंय. मग राजाने दुसरा प्रश्न विचारला की तुझ्या तबेल्यामध्ये जो माझा आवडीचा घोडा आहे की सर्वात जास्त पैसे खर्च करून मी आणलाय, तो घोडा तुला कसा वाटला? त्यावेळेस तो तरुण म्हणाला, महाराज, तो जो घोडा आहे तो जातीवंत नाहीये. राजाला फार आश्चर्य वाटलं की माझ्या आवडीचा घोडा ज्याच्यासाठी मी खूप पैसे खर्च केले तो जातीवंत नाहीये. म्हणून राजाने लगेच ज्या व्यक्तीकडून तो घोडा विकत आणला होता त्या व्यक्तीला दरबारामध्ये बोलून घेतलं. तो व्यक्ती दरबारामध्ये आला आणि राजाने त्याला विचारलं की तुझ्याकडून जो मी घोडा घेतला होता तो जातीवंत नाहीये का? त्यावेळेस घोडा विकणारा जो व्यक्ती होता त्यांनी सांगितलं, महाराज, हा घोडा जातीवंतच आहे, पण काय झालं, ज्यावेळेस या घोड्याचा जन्म झाला त्यावेळेस त्या घोड्याची आई मृत्यू पावली, म्हणून तो घोडा एका गायीचं दूध पिऊन त्याची वाढ झालेली आहे आणि तो गायीबरोबरच राहत होता. मग राजाला अजून आश्चर्य वाटलं. मग राजाने नोकराला परत बोलवलं आणि त्याला विचारलं, तुला कसं कळलं की हा घोडा जातीवंत नाही म्हणून? त्यावेळेस नोकर म्हणाला, महाराज, ज्यावेळेस आपण त्या घोड्याला काहीतरी खायला देतो तर तो घोडा काय करतो, आपली मान एका गायीप्रमाणे खाली घालतो आणि ते खाद्य खातो. पण त्याच ठिकाणी जर तुम्ही जातीवंत घोड्याला काही खायला दिलं तर तो जातीवंत घोडा काय करतो, आधी मानेने आपली मान खाली करून आपल्या तोंडामध्ये ते खाद्य घेतो आणि मान वरती करून ते खातो. पण तो तसा करत नव्हता, म्हणून माझ्या लक्षात आलं की तो घोडा जातीवंत नाहीये. राजाला फार आनंद झाला की अशा पद्धतीने आपल्या नोकराने ही गोष्ट ओळखली आणि म्हणून आनंदाने राजाने नोकराद्वारे त्या तरुणाच्या घरी म्हणजे त्या नोकराच्या घरी भरपूर अन्नधान्य, खूप प्रमाणात तूप, त्याचप्रमाणे भरपूर बकऱ्या मेंढ्या त्याला बक्षीस म्हणून दिले. नंतर राजाने त्याची नियुक्ती राणीच्या दरबारामध्ये केली.
त्यानंतर तो नोकर किंवा तो तरुण राणीच्या दरबारामध्ये राहायला लागला. साधारणतः परत 1-1.5 महिना निघून गेला आणि असंच एक दिवस राजाने त्या नोकराला बोलून घेतलं आणि विचारलं की आमच्या राणी साहेब काय म्हणतात, काय वाटतं तुम्हाला त्यांच्याबद्दल? त्यावेळेस नोकर म्हणाला, महाराज, या राणी ज्या आहेत ना, यांचं चालणं, वागणं, राहणं एका राणीप्रमाणे आहेत, पण त्या राजघराण्यातून नाहीत. आता तर राजाच्या पायाखालची जमीनच घसरल्यासारखी किंवा निघून गेल्यासारखी झाली, अशी अवस्था झाली राजाची. आणि सरळ राजा आपल्या सासूकडे म्हणजे राणीच्या आईकडे गेले आणि त्यांनी त्यांना विचारलं की ही ती तुमची मुलगी आहे की जिच्याबरोबर माझं लग्न झालं, ज्या की राणी आहेत, त्या तुमची मुलगी नाही आहेत का? त्यावेळेस राजाच्या सासूनी त्यांना सांगितलं की महाराज, काय झालं, तुमच्या वडिलांनी माझ्या मुलीबरोबर ज्यावेळेस माझ्या मुलीचा जन्म झाला त्यावेळेस तुमचं आणि माझ्या मुलीचं लग्न ठरवलं होतं, पण दुर्दैव असं की 6 महिन्याची असताना माझ्या मुलीचा मृत्यू झाला. पण कोणत्याही परिस्थितीमध्ये तुमच्या घराण्याबरोबर आम्हाला संबंध प्रस्थापित करायचे होते, म्हणून एका बाजूच्या मुलीला मी माझ्या घरी आणलं, तिचं पालन पोषण केलं आणि तिचं लग्न तुमच्याबरोबर करून दिलं. आता राजाला तर फारच अजून आश्चर्य वाटलं त्या नोकराबद्दल.
मग राजाने नोकराला विचारलं की तुला कसं कळलं की राणी जातीवंत नाही म्हणून, ती राजघराण्यातली नाही म्हणून? त्यावेळेस नोकराने राजाला सांगितलं, महाराज, ज्यावेळेस मी राणीच्या दरबारात राणीबरोबर राहत होतो त्यावेळेस मी निरीक्षण केलं की राणी नोकरांबरोबर वागताना फार उद्धटपणे वागत होत्या, ओरडून बोलत होत्या आणि राजघराण्यातले जे लोक असतात ते कधीही ओरडून बोलत नाही, ते फार शांततेने बोलतात आणि म्हणून माझ्या लक्षात आलं की राणी या राजघराण्यातल्या नाहीत म्हणून.
याला ही माहिती कळाली, काय नजर आहे म्हणे याची, काय पारखतो हा. आणि म्हणून आनंदाने राजाने परत आपल्या बाकीच्या नोकराद्वारे त्याच्या घरी परत अन्नधान्य, भरपूर तूप आणि बऱ्याच प्रमाणामध्ये बकऱ्या आणि मेंढ्या बक्षीस म्हणून त्याला पाठवल्या. आणि राजाने त्याची नियुक्ती आपल्या स्वतःच्या दरबारात करून घेतली आणि तो नोकर राजाच्या दरबारात राहायला लागला. साधारणतः अजून 1-1.5 महिना निघून गेला आणि असंच एक दिवस राजा आपल्या सिंहासनावर बसलेला असताना त्या नोकराला राजाने बोलून घेतलं आणि त्याला विचारलं, आता आमच्याबद्दल काय वाटतं ते तू सांग म्हणे. त्यावेळेस नोकर म्हणाला, महाराज, आधी मला माझ्या जीवाची सुरक्षितता द्या, म्हणजे मला जीवदान द्या तरच मी बोलतो, कारण माझ्या तोंडून काही गोष्टी निघाल्या आणि त्याचं जर तुम्हाला वाईट वाटलं तर एखाद्या वेळेस तुम्ही मला मृत्यूदंड देताल, म्हणून आधीच मला माझ्या जीवाची हमी द्या. राजाने वचन दिलं, तुला काय बोलायचं ते तू बोल, मी तुला मारणार नाही, तुझा जीव घेणार नाही. मग त्यावेळेस तरुणाने राजाला सांगितलं, महाराज, ना तुमचं वागणं राहणं राजासारखं आहे, ना तुम्ही कोणत्या राजवंशातले आहात, ना कोणी तुम्ही राजाचे मुलगा आहात. आता राजाला तर फार वाईट वाटलं आणि राजा सरळ तडक आपल्या आईकडे गेला आणि त्याने आईला विचारलं की मी कोण आहे मला सांगा. त्यावेळेस राजाच्या आईने सांगितलं की आम्हाला कोणत्याही प्रकारचं मूलबाळ नव्हतं, पण आपला घराणं राजवंश चालवायचं होतं म्हणून एका मेंढपाळाकडून आम्ही तुला घेतलं. तू एका मेंढपाळाचा मुलगा आहे, तुला दत्तक म्हणून घेतलं आणि तुझं पालनपोषण करून आम्ही तुला राजा केलं. आणि राजाला फार आश्चर्य वाटलं की त्या तरुणाने आपल्याला ओळखलं. मग ते परत तरुणाकडे गेले आणि त्याला विचारलं, तुला कसं कळलं की मी एका मेंढपाळाचा मुलगा आहे किंवा मी या राजवंशातला नाहीये, हे तुझ्या कशा लक्षात आलं? त्यावेळेस तो तरुण म्हणाला, महाराज, ज्यावेळेस एखाद्या राजाला एखाद्या गोष्टीचा आनंद झाला आणि राजाला काही जर कोणाला बक्षीस द्यावं वाटलं तर तो सोनं, चांदी, हिरे, मोती अशा प्रकारच्या वस्तू देतो. पण तुम्ही प्रत्येक वेळेस मला अन्नधान्य, तूप, बकऱ्या, मेंढ्या अशा गोष्टी दिल्यात की जो एखादा मेंढपाळाचाच मुलगा देऊ शकतो. म्हणून मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही राजवंशातले नाही. म्हणून मला हेच सांगायचंय की एखाद्या व्यक्तीला भरपूर पैसा मिळाला, त्याला खूप संपत्ती मिळाली, त्याला बाहेरून बऱ्याचशे पद मिळाले, मान सन्मान मिळाला, तरी त्याचं जे मूळ असतं ते कधीही जात नाही. म्हणजेच त्याची प्रवृत्ती कधीही बदलत नाही. धन्यवाद.